हम्म.
डबल सेमी पळून पास केला होता आणि फायनलचा मानकरी झाला होता.
बर.
सिंगल गाडी पळलेली त्या मैदानात. आमच्या गटात गाडी कोणी झोपली नव्हती.
बरोबर बरोबर. त्या गटात गाडी कोण झोपली नव्हती.
त्या मैदानात गेलो होतो शिरासने, मी घेतच नव्हतो, पण हे आमचे चुलते आमचे रवी शेठ.
हम्म.
ज्याचा टॉपला पळतोय त्यालाच कळतंय कसं करायचं कसं नाही. आमचं बी तसंच झालंय.
आता आपल्याला पुढं जायचंय, आता सुटायचंय.
बरोबर.
मी इतकं हुशार आहे त्याला ज्ञानी.
वगैरे कशा प्रकारे लागतो काय?
तर त्याला एकशे वीस स्पीड खाणं.
खालून एकदम चांगल्या स्पीडनं जा.
हा, त्याला एक म्हणजे आत घेणार लगेचच, बाबा चल आपल्याला पळायचे आता, म्हणजे इतकं हुशार आहे.
हम्म. बरोबर. हा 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 हा.
मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पहा.
मित्रांनो नमस्कार. आज आपण सासवडमध्ये आलोय. सासवडकरांचा सोन्या म्हणून ज्याचं महाराष्ट्रात आज चांगल्या प्रकारे उत्कृष्ट प्रकारे नाव आहे. महाराष्ट्रात आज कित्येक बैल असतील चांगले, त्याच्या पायऱ्यामुळे चांगले वैशिष्ट्यात आले, त्यांचं नाव वगैरे झालंय. त्यांच्या आज आपण बाईट घ्यासाठी या ठिकाणी आलोय आपण. तर दादा, तुमचं संपूर्ण नाव, बैलाची ओळख वगैरे करून द्या.
नमस्ते, माझं नाव किरण कैलास भांडवलकर, बैलाचे नाव सोन्या आणि आमच्या गावाचे नाव सासवड आहे आणि आमच्या बैलाला सासवडचा सोन्या म्हणूनच ओळखले जातं.
बर. बर. बरोबर बरोबर बरोबर. तर आता सासवडचं सोन्या आपल्याकडे म्हणजे गेले कित्येक वर्ष झाले पळतोय आपल्याकडे का असं?
आपण दोन वर्ष झालं घेतली आहे बैल.
बर.
बैल हा मूळचा शिरसने गावातला, आमचे बंधू आहेत रवी शेठ, त्यांच्या चुलत भावाचा आहे.
बर. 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 बर.
त्यांच्याकडून आम्ही दिलाय त्यांनी आम्हाला, आणि मग त्यांच्याकडून आम्ही विकत घेतला एक दोन वर्षापूर्वी.
बर. बर. मग आदत वयात असताना त्यावेळी खरेदी केला होता का आपण, कसा केला होता काय?
हो हो, एक दोन फेरं पडलं प पळवलं होता त्यांनी.
बर.
त्याच्यानंतर पूर्ण ट्रेनिंग वगैरे आम्हीच दिली.
बर.
आमचे मित्र आहेत पप्पू ड्रायव्हर शिरसने, त्यांनी आम्हाला घेऊन दिला.
बर. बरोबर बरोबर. मग आता बैलाचं वय वगैरे किती आहे काय?
आता बैल सायदा ती म्हणजे एक चार चार साडेचार वर्षात झाला बैल.
बरोबर बरोबर. तर आता मला एक सांगा की आता मैदान वगैरे असं कोणते हे झाले ते जे की त्या मैदानात तो फायनल राहिला आतापर्यंत किती वगैरे मैदानात असं काय?
बैल आतापर्यंत तिशिक मैदानात फायनल राहिलाय.
बरोबर. म्हणजे आपल्याकडे घेतल्यापासून तीस एक मैदानात फायनल आहे.
आणि हो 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 घेत आपण शिकवूनच आपण दिली बैलाला.
बरोबर बरोबर.
म्हणजे बैल आणि पाच सहा बिनजोड चांगल्या चांगल्या मोठ्या केल्यात. हा हा आणि त्यातल्या त्यात कोरेगावचं एक मैदान, कदमवाडी, सातेवाडी, परत माळशिरस आणि पेड पेडगावला नाही पेडगावला गटपास झाला होता.
बरोबर बरोबर. बर. बर. बर.
असे भरपूर मैदानं चांगली चांगली मोठ्या नावातली मैदानं केल्यात. सगळ्यात महत्त्वाचं आमचं सासवडचं मैदान नामदार केसरी म्हणून भरतं, तिथं राहिलं आहे.
बरोबर. बरोबर बरोबर. तर मित्रांनो तुम्ही बघितला चला म्हणजे बैल घेतल्यापासून जवळजवळ तीस एक मैदान झाले असतील. तीस एक मैदानात सोन्यानं फायनलचे एकदम बक्षीस वगैरे चांगले केलेत आणि त्यांच्या गावचं मैदान पण दरवर्षीपेक्षा एकदम चांगलं मैदान राहते. त्या मैदानात सगळं बैलांना चांगलं नाव केलंय. तर मला एक दादा सांगा की आता ह्यो आपल्याकडे दोन ते तीन वर्ष आला आहे बैल, असं एक तुमचं आठवणीतलं कोणतं मैदान आहे का ज्या मैदानात तुम्ही गेला आणि त्या मैदानात एकदम आनंद वाटला आणि पोरांना त्यानं नाराज केला नाही, असं कोणतं मैदान आहे तुमच्या आठवणीतलं सांगशील?
कोरेगावचं मैदान आम्ही विसरू शकत नाही.
बरोबर.
आमचा गोंडा आदत होता, डबल सेमी पळून पास केला होता आणि फायनलचा मानकरी झाला होता.
हम्म. बर.
ते ते मैदान आमच्या आयुष्यातलं आमच्या बैलाचं आणि आमचं टर्निंग पॉईंट ठरलं.
बरोबर बरोबर.
तिथने पुढं आमचा बैल अख्खा नावारूपात महाराष्ट्रभर आला.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
हो,
म्हणजे कोरेगावच्या मैदानात जे काय असेल ते आपलं तिथं नाव वगैरे केलं होतं बैलांना चांगलं.
हिंदू हिंदू हृदय सम्राट केसरी म्हणून मैदान होतं दरवर्षी, तिथं चांगल्या प्रकारे मैदान होतं.
बरोबर. बर.
तिथं आमच्या बैलांनी डबल सेमी पास करून फायनलला राहिला होता.
होय काय? म्हणजे डबल सेमी पास केला होता.
काय झालं, एक नामांकित गाडी होती, त्या गाडीवर आम्ही सामना केला पहिल्यांदा आणि नंतर डबल सेमी पळून आम्ही पास केली ती.
बरोबर. बरोबर.
सेमी पास केला.
बरोबर. मग आता आपलं हे नामांकित बैलांमध्ये असे कुठले कुठले बैल वगैरे झाले ते ज्याच्यासोबत आपलं सोन्या पळाला असं काय?
भरपूर मैदान पडलाय. अं, आता चर्चेत असणारा आपला मावळ मुळशीचा बकासूर, त्याच्यावर पडलोय.
बरोबर. बरोबर.
त्याच्यावर नऊ बाराला ज्या मैदानात पडलो आम्ही खटावला, त्या मैदानात म्हणजे आमचं एक रेकॉर्ड झालंय नाही का, लोकांचे एक रेकॉर्ड होत्यात.
बर. बरोबर. हम्म.
आमची गाडी सुट्टी एक सिंगल गाडी पडलेली त्या मैदानात, आमच्या गटात गाडी कोणी झोपली नव्हती.
बरोबर बरोबर. त्या गटात गाडी कोण झोपले नव्हते.
हा, त्याच्यानंतर आमचा बादल आमच्या भावाचा आहे, ते एक चांगला पळतो.
बर.
त्याच्यानंतर द्वारलीचा हरणे आपला, त्याच्यावर पडलोय.
बरोबर.
आमचे जावेद भाई तांब्याचे सर्जा म्हणून बैल पळतो त्यांचा चांगला, त्याची आणि आमची एक गाडी चांगली पडली.
बर. बरोबर बरोबर.
कारवेचा पावर एक आहे, कॉकटेल एक पळलायच नाही का पिंटू शेटचा, त्याच्याबरोबर आम्ही पुसेगावला पडलोय.
हा हा हा. वडकीचा. बरोबर. बरोबर बरोबर.
हा,
तर मित्रांनो तुम्ही बघितलं आजच्या की म्हणजे महाराष्ट्रातले जे नामवंत बैल वगैरे आहेत त्या नामवंत बैलांच्या सोबत पळण्याचा विक- विक्रम तर त्यांनी केलाच. असा महाराष्ट्रातला कुठला मोठा बैल राहिला नाही की त्याच्यात तो पळालेला नाही, फायनलला राहिलेला नाही. असं एक. मला एक वैशिष्ट्य सांगा की बैलांच्यात आपलं असं काय एक वैशिष्ट्य आहे की जे वैशिष्ट्य बघितल्यानंतर त्याच्याकडे बघितलं की तुम्हाला एक समाधान वाटतं, असं काय?
बैल आहे ना आपला, म्हणजे दोन्ही साईड आतून पळतो, कडेने पण पळतो बैल, पण आपण शक्यतो कडे आतून घालतो बैल.
बरोबर.
आणि बैलाचं एक वैशिष्ट्य आहे की बैल आहे ना, अं, म्हणजे जरी मागं गाडी राहिली तरी पुढल्या हिश्यात ओव्हरटेक करतो गाडी.
हम्म. करतो तो.
हम्म.
बरोबर बरोबर. तर मला एक आता तुम्ही वैशिष्ट्य एक सांगा, म्हणजे आता ही किती वर्ष झाले गेले तुम्ही छंदात वगैरे आहात ह्याच्यात काय?
आम्ही भरपूर वर्ष आहे, आमचे चुलते आहेत तुकाराम आप्पा भांडवलकर, त्यांच्याकडे बैल होती, त्या त्यांच्याच बैलांवर आम्ही म्हणजे नाद लागला आम्हाला अंजीर लाडक्या म्हणून.
बर.
आमचा फेमस बैल आहे अंजीर म्हणून.
बरोबर.
त्या बैलाचे म्हणजे इतके गुलाल आहेत आणि इतका मारका बैल, पण तो बैल अजून अं, कुणाला मारलं नाही माणसाला तरी, त्याने बैलांना भरपूर मारलं.
हम्म हम्म हम्म.
या
मग सोन्यानंतर ह्याच्या अगोदरचा आपला पहिला कोणता बैल वगैरे होता, त्यांना आपलं नाव वगैरे केलं होतं चांगलं, असं काय?
आपला एक वस्ताद म्हणून बैल झाला, तो आपण अं, शेवळ्याबा आणि लाला पाटील ओरगांचे त्यांना आपण दिला होता.
बरोबर.
त्याच्यानंतर आपल्याकडं राणा बजरंग म्हणून दोन वासरं झाली चांगली, एक पांढरा नंद्या म्हणून होता, सोन्या, म्हणजे असे बहुतेक बैल चांगली झाली, पण अं, सो- ह्या सोन्याने आपलं भरपूर नाव केलं.
बरोबर. बरोबर. आता मला एक सांगा की महाराष्ट्रातला संपूर्ण बैलगाडी क्षेत्रात चांगलं नाव तर झालंय, सगळी लोक आता बैलगाडी क्षेत्राकडे सगळी उतरायला लागले, तर मला एक सांगा की बैलगाडा क्षेत्र म्हणजे सगळ्यांचं आता सर्वस्व जर बघितलं आपण तर गरिबांच्या सारखं राहिलेलं नाही. तर ह्या क्षेत्रात आपल्याला काय एक असं लक्ष देता येईल की जेणेकरून भरपूर जे महाराष्ट्रातले बैल आहेत, आता प्रत्येकाला वाटत असतंय की सासवडचा सोन्या जसा पळतोय त्या पद्धतीने आमचा पण बैल पळाला पाहिजे, आमचा बैल उजेडात आला पाहिजे, बैलाचे वैशिष्ट्य चांगले झाले पाहिजे. तर त्याच्यासाठी तुम्ही महाराष्ट्राला काय सांगशील की जेणेकरून आम्ही ह्या प्रकारचे ते जे वैशिष्ट्य वगैरे असतील किंवा मग त्याचं आमचं नियोजन असेल, त्याचं खाणंपिणं असेल, राहणीमान असेल, व्यायाम असेल किंवा फेरं देण्याची त्याची वेळ असेल, हे असे कुठल्या प्रकारचे वैशिष्ट्य सांगशील की ह्या वैशिष्ट्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर शंभर टक्के ह्याच्यासारखं नाव होऊ शकतं?
हम्म. आपण काही एवढं सांगण्या इतकं मोठं नाहीये, पण त्यातल्या त्यात बैलाच्यातच धमक लागते ती, आणि तेव्हा माणूस अं, खर्च करू शकतो किंवा त्याला पूर्ण आहार व्यायाम देऊ शकतो, पण ते बैलांनी पण ते स्किल दाखवायला लागतंय.
बरोबर बरोबर. बरोबर.
हो, त्या तेव्हा कुठंतरी मग मालकाला पण विश्वास पडतो आणि मग मालक अं, करत असतो व्यायाम वगैरे, फेरे देतो, पोहणे टाकतो, चालवणे.
बरोबर.
पण सगळ्यात महत्वाचं बैलाच्यात तेवढे गट्स पाहिजेत.
बैल त्या लेवलचा पाहिजे फक्त, बैलाच्यात गट्स असतील तर सगळ्या गोष्टी होऊ शकते ते.
हम्म. हो.
आता याला खाद्य वगैरे काय चालू आहे का असं?
खाद्य आता मका असती, कडवाळ असतं, वैरण आहे आणि एक चार पाच प्रकारचा म्हणजे खाद्य आहे, रतीभात आणि डाळ.
बर. जर एखादा जर कोण बैलगाडी क्षेत्रात जर नवीन असेल आणि त्याला जर बैलगाडी क्षेत्रात जर यायचं असेल तर त्यासाठी त्यानं काय केलं पाहिजे? बैल वगैरे जर खरेदी करायचा झाला तर कोणत्या प्रकारचा बैल वगैरे खरेदी केला पाहिजे असं काय तुम्हाला वाटतंय?
शक्यतो बैल आहे ना, म्हणजे माझ्या अनुभवानुसार खिलार जातीचा बैल घेतलेला कधी पण चांगला.
बरोबर
बैल म्हणजे आजारी जरी पडला तरी रिकवर व्हायला खिलार लगेच रिकवर होतं.
बरोबर.
हा, त्यामुळे खिलार जातीचे बैल शक्यतो म्हणजे नाही का बैल आदतमध्ये पळला दुशात पळत नाही, अशा प्रकारे
म्हणजे खिलार जातीचे जेवढी पण कुठले बैल असतील ते संपूर्ण जोपर्यंत बैलाचं वय होत नाही तोपर्यंत कंटिन्यू पळत राहते.
कंटिन्यू पळत राहतात आणि फसवत नाही हे जात.
बरोबर
म्हणजे आदतला पळली त्यापेक्षा दुसऱ्याला चांगली पळणार, त्याच्यानंतर आणि चांगले पळणार.
बरोबर बरोबर.
हम्म.
तर आता आपली सगळी टीम असते आपली ज्यावेळी म्हणजे शर्यती वगैरे असतील त्यावेळी तर तर टीम बद्दल एक वैशिष्ट्य काय सांगशील? म्हणजे सगळी मुलं ज्यावेळी असते ते जर आपला फायनल नंबर वगैरे प्रत्येकाचा बैल राहिलच फायनल असं नाही, जर तुम्हाला एखाद्या ठिकाणी मैदानात जर कुठे जर हार वगैरे पत्करावं लागले तर त्याच्याबद्दल तुम्ही चेंजेस काय करताय आणि पुढल्या मैदानात काय तुम्ही त्याच्यात नवीन करताय असं?
ही टीम म्हणजे हे सगळे घरचे सदस्य आहेत आपल्या आणि ह्यांच्याच सहकार्याने आपला अनाद आहे.
बर.
हे सगळे पाहुणे आहेत आमचे किंवा भाऊ आहेत, सगळे जवळचे नातेवाईक आहेत, असं कोण बाहेरचा लांबचा वगैरे नाहीये.
बरोबर बरोबर. हम्म हम्म हम्म. बरोबर. बरोबर.
त्यामुळे आणि कसं होतं, ज्यावेळेस घरच्यांचा सपोर्ट असतो त्याच वेळेस आपण ह्या नादात सक्सेस होऊ शकतो. आणि हे सगळी मित्रमंडळी मा-, माझा लय छोटासा व्यवसाय आहे, त्यातून यांच्या सहकार्यामुळेच आपलं हे चाललंय.
बरोबर. बरोबर. सगळं चाललंय जे काय ते.
हम्म.
आता मला सांगा की गेले दोन वर्ष झालं आपल्याकडे सोन्या पळतोय, तर आतापर्यंत असं कोणतं एखादं मैदान झालं त्या मैदानात सोन्याला मागणी आली किंवा मग आपल्या गोट्यावरती येऊन वगैरे मागून गेले, तर असं कधी झालंय कधी काय?
मागणी तर भरपूर आली, पण अं, आपल्याला पहिल्यांदाच बैल लागलेला आणि मी एक आठ दहा वर्ष बंदीच्या आधी सुद्धा यांना आता जास्त असल्यामुळं माझी एक इच्छा होती की बैलाने आपल्या म्हणजे नाही का आपला एक बैल पळावा, म्हणजे आमच्या चुलत्यांवर आमच्या गावातल्या भरपूर बैलांवर मी जायचो पहिल्यांदा, पण आपला पण बैल पळावा असं वाटत होतं ना मनात.
बरोबर. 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 हम्म हम्म हम्म
तर ते सोन्याने केल्यामुळे परत विकायचा प्रश्नच नाही आला. एक बैल विकला मी, पण त्याच्यानंतर तीन बैल मी <laughs> ब- घेतली, सक्सेस झाली नाही.
घेतली पण तशी बैल लागली नाही, त्या पद्धतीची लागली नाहीत.
हा, पण हा बैल तर आम्ही बजेट ज्या मैदानात गेलो होतो शिरासनी मी घेतच नव्हतो, पण हे आमचे चुलते आमचे रवी शेठ म्हणले आपण बघू तर खरं मग.
हम्म. हम्म हम्म. हा.
आणि आमचे जे पप्पू ड्रायव्हर आहेत ते म्हणले तुम्ही घेऊन जा, तुम्हाला नाही पसंत पडला तर माघारी द्या मला.
बरोबर. हम्म. म्हणजे त्यावेळी आपण घेतला त्यावेळी आदत वयातच होता.
अहो फक्त दोन फेरं पडला होता बैल आणि खूप छोटा होता.
बरोबर.
त्यातून बैल जसं म्हणजे जसे मैदान पडलं त्या प्रकारे बैल मैदानाकडे स्पीड वाढवत होता, त्यामुळं आम्हाला पहिल्या पायऱ्याला पण जास्त अडचण नाही आली.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
आणि बैलांनी म्हणजे जेवढी जेवढी बैल म्हणजे आम्हाला सुद्धा बैल मिळायला थोडे पहिला त्रास झाला, पण एकदा बैल उजेडात आला का त्याच्यानंतर आम्हाला मिळत गेली बैल.
बरोबर. बरोबर. आता मला एक सांगा, तुम्ही पायऱ्याबद्दल बोलला की आता काय झालंय की संपूर्ण महाराष्ट्रात बैलगाडी क्षेत्राचं नाव झालंय. आज प्रत्येक जण उठून बैलगाडी घेतात, कोण बैल घेतात, कोण आदत घेतात, कोण एक चांगली विक्रमी बैल वगैरे घेतात. तर पायऱ्यासाठी माणसांना लय अडचण येते ते. तर पायऱ्यासाठी माणसाने नेमकं काय केलं पाहिजे त्याच्यात? किंवा आता काय आहे की आता वायदे हा प्रकार सगळ्यात जास्त झालाय आणि वायदे हा प्रकार जास्त झाल्यामुळे सर्वसामान्यांचा खेळ काय राहिलेला नाही त्याच्यात.
हम्म.
तर मग वायदी ह्या प्रकारमधून काहीतरी बदल होऊन बैल एक चांगल्या प्रकारे पाहायला पाहिजे किंवा चांगली बैल मिळाली पाहिजे, ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे माणसाने?
शक्यतो काय होतंय, वायदी हा विषय म्हणजे गंभीरच आहे, पण वायदी हा केव्हा घेतली जाते ज्यावेळेस आपण पुढला बैल म्हणजे त्या म्हणजे प्रत्येक बैलावाल्याला वाटत असतं की माझी गाडी फायनलला राहावं, पण पुढचा बैल जर फायनलला राहण्याजोगा नाहीये तरी आपण ज्यावेळेस बैल देतो त्यावेळेस आपले जे खर्च झालेला आहे तो खर्च मागण्यात गैर वाटत नाही मला तर काय.
बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर बरोबर. तर मला एक सांगा की आतापर्यंत तुम्हाला ज्यावेळी कुठं पण स्पर्धा वगैरे असतील किंवा शर्यती असतील मोठ्या मोठ्या, पायऱ्यासाठी काय अडचण आले का हो काय?
पैऱ्याला अडचणी सगळ्यांनाच येतात.
असं कधी तुमचं झालं असेल की म्हणजे आता बरेचसेच मी मुलाखती वगैरे घेतोय, त्याच्यात एक मला अनुभव चांगला येतो की पायरा वगैरे झालेला असतो, दुसऱ्या दिवशी सकाळी मैदान असताना आदल्या दिवशी रात्री पायऱ्या मोडते त्याच्यात, असं तुमचं कधी काय झालंय काय?
नाही नाही काय होतं नाही आमचं एवढं झालं नाही काय, पण अं, पैरा करतानाच बैल त्या पद्धतीची माणसांकडून करायचा.
बरोबर.
हा एक मैदानात आम्हाला तसं झालं, पण आम्ही पण अं, म्हणजे नाही का त्या व्यक्तीपासून लांबच राहिलो, परत आम्ही त्यांच्या जवळच गेलो नाही, म्हणलं हे कसं फसवा म- विषय आला ना.
बरोबर. बरोबर. तर आता मला सांगा की आपली अशी काय म्हणजे एक ही मित्रमंडळी असतील किंवा मित्र परिवार असेल आपला बैलांचा सगळ्यांचा, अशी एक आपली कुठली एक इच्छा राहिली की बाबा आपले ते सोन्यानं एक पूर्ण करायची राहिले, ती इच्छा पूर्ण झाली की आम्हाला असं वाटलं की बस सोन्या आम्ही सांभाळा, त्याचं आमचं सगळं ऋण फेडलं त्यानं.
तसं आहे ना, सोन्याने आपल्याला काही कमी पडून नाही दिलं. हिंद केसरी झालाय, महाराष्ट्र केसरी झालाय, त्यातल्या त्यात आम्हाला सेवागिरी महाराजांचं या आशीर्वादाने पुसेगावचं मैदान फायनलला राहिलो तरी आम्हाला समाधान वाटत, आनंद वाटत.
चांगला आहे. बरोबर. आनंद वाटेल त्याच्यात. तर आता म्हणजे सोन्या ज्यावेळी आपण घेतला का नाही त्यावेळी त्याचं घेत्या वेळेसच नाव त्याचं सोन्या होतं का आपल्याकडे आल्यानंतर वगैरे सोन्या झालं?
नाही नाही त्या आमची जे रणवरे फॅमिली आहे त्यांनीच त्याचं नाव सोन्या ठेवलं होतं.
म्हणजे काय त्याच्या पाठीमागे काय वैशिष्ट्य असं की सोन्याच नाव ठेवायचं असं का ठरवलं तुम्ही?
त्यांच्या त्यांच्या घरचाच बैल खोंड होता आणि लाड आणि स- सोन्या नाव जास्त आहे लोकांचं, मुलाचं नाव जास्त आहे सोन्या, त्यामुळे त्यांनी बैलाचं पण ठेवलं असेल, मला असं वाटतंय.
बरोबर. हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर. तर मित्रांनो तुम्ही बघितला चिला, म्हणजे आता काय एक एक इच्छा अपेक्षामध्ये त्यांचा एकच फक्त राहिलंय की सेवागिरी महाराजांचं ज्यावेळी मैदान असते त्या मैदानात फक्त जर बैल फायनलला जरी राहिला तर त्यांची बैलाची जेवढी पण काय वैशिष्ट्य असेल किंवा जेवढं बैल सांभाळ असेल तेव्हा बैलातून त्यांचं एक ऋण फेडलं जाईल. तर आता एक टीमचं एक मला सगळ्यांची एक विचारच होतं की ज्यावेळी आपला बैल फायनलला वगैरे राहतो किंवा फायनलच्या मैदानात वगैरे राहतो आपण, त्यावेळी आनंद आपण कुठल्या प्रकारे किंवा कुठल्या उत्साहात आपण साजरा करतो काय?
आनंद भरपूरच असतोय सगळ्यांना, कोणतंच मैदान हलकं नसतं, मग ते आदतचं असू द्या, ओपनचं असू द्या, आणि गुलाल हा गुलाल असतो, तो तीन फेऱ्याचा असू द्या नाही तर बिनजोडचा असू द्या, एकसारखाच असतो.
बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर बरोबर. तर मला एक सांगा की आता आपण बैलाला एवढं खर्च पाणी करताय, तुम्ही सांभाळताय, हे करताय, ज्यावेळी बैल आपला फायनलला राहत असतो त्यावेळी फायनलला राहिल्यानंतर गुलाला तर एक नंबरला राहू किंवा सात नंबरला राहू, त्याच्यातून तर आपलं समाधान असतंच त्याच्याबरोबर. पण जर समोरच्यानं जर एखाद्यानं जर चार नंबरला किंवा पाच नंबरला जरी घाटाला जरी गाडी त्याची उतरत असेल आणि बैल जर चांगला पळत असेल, त्याने जर आपल्याला बैल जर वगैरे मागितला तर त्यावेळी तुम्ही काय बैल वगैरे देता काय? जर बैलाचं जर तुमच्या पायऱ्याचं जर नियोजन कोणत्या बैलवाला जर करायचं म्हणला तर तुम्ही त्याच्यात एक काय बघता की त्याच्यानंतर तुम्ही त्यांना बैल वगैरे देता?
बैल आपला असताना मूळ म्हणजे दोन्ही खांदे आतला आहे, त्यामुळे ते वासरू कडनी पळणार असेल आणि त्यांनी जर आपल्याला खर्च पाणी जर दिला तर आपण देतो बैल त्याला.
बरोबर. बरोबर बरोबर बरोबर. तर मित्रांनो तुम्ही बघितला चला म्हणजे काय आहे की बैल हा आतनं पाळणार आहे, त्याच्यामध्ये बाहेरनं वगैरे किंवा असेल किंवा पब्लिकनं वगैरे बैल पळत नाही.
म्हणजे
जर तुमचा बैल जर आतनं पाळणार असेल आणि चांगल्या उत्कृष्ट प्रकार जर पाळणार असेल तर शंभर टक्के त्यांना पायरा वगैरे त्याच्यातून मिळून जाणार आणि बैल शंभर टक्के भेटेल.
माझं नाव निलेश रामदास बांडोलकर आहे, मी सासवडचाच राहणार आहे.
बरोबर. तर आज आपण या ठिकाणी आलो आणि त्यांचा आज विशेष म्हणजे आपण सहजासहजी या ठिकाणी आज आपण मुलाखत घ्यायला आलो होतो आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना एक वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ आणि संपूर्ण सोन्याची जशी टीमची सगळ्या त्यांची इच्छा आहे की सेवागिरी महाराजांचं जे मैदान असतंय त्या मैदानात सोन्यानं एक फायनलचं जरी बक्षीस घेतलं तर त्याचं समाधान होईल. वाढदिवसाच्या संकल्पनेतून तुम्हाला ते शंभर टक्के बक्षीस निर्माण करून देईल. मला सांगा की आता तुम्ही बैल पाळता, एक बैलाची थोडक्यात वैशिष्ट्य जर सांगायची गेली तर काय वैशिष्ट्य सांगशाल तुम्ही?
बैल हा खालच्याच पायऱ्यात पळतो, आपण उजाडात आणायचं काम करतोय. कुणाला जरी झालं तरी आपण टॉपमध्ये जातच नाही.
बरोबर
दोन नंबरमध्ये पळतो, तीन नंबरमध्ये पळतो, म्हणजे पैरेला असं पळतोय आपण. असं काय आपण कुणाला वायदी देत नाही, काय नाही काय नाही. आपला बैल तेवढा पळतोय, दोन्ही खांदे आतून पळतोय. बाहेरचा जर बैल आला तर आपण शंभर टक्के देतोय त्याला.
बरोबर. आता मला एक सांगा की तुमची अशी कोणती एक इच्छा राहिली हो की ह्या बैलासोबत आमचा बैल एकदा पळायला पाहिजे, त्याच्यानंतर आम्हाला असं बरं वाटेल की आमच्या बैलाचा आणि त्या बैलाचा एकदा पायरा झाला पाहिजे, अशी एक तुमची काय अपेक्षा वगैरे काय असं?
आमच्या एक घरणिकीची राजाबर इच्छा राहिली आहे, त्याच्याबरोबर पळाव.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
तो टॉपलाच पळतोय, त्याचं बी कसं ज्याचा टॉपला पळतोय त्यालाच कळतंय कसं करायचं कसं नाही. आमचं बी तसंच झालंय, कोणा कोणाला तो तोंड देतोय आमचं आम्हाला माहिती आहे. यातून लय रुसारुसी बी होती की बाबा आम्हाला बैल मिळाला नाही असं नाही का.
मागितला कोणाला दिला नाही, काय नाही झालं ते.
भरपूर जण होत्यात, पण ती आम्ही सगळ्यांची सगळ्यांनाच देतोय बैल, देत आलो या आणि इथून पुढे बी देत राहणार फक्त.
हम्म. तर म्हणजे घरणिकीच्या राजासोबत आपल्या एकदा पाहिलं की तुम्हाला त्याच्यातून एक आनंद वगैरे व्यक्त होईल अशी तुमची एक इच्छा आहे.
हा आनंद आणि गाडी लय पळेल. आमच्या बैलाला सुद्धा तळ खालून वरपर्यंत एकसारखा पळतो.
एकसारखा पळतो.
आमची बादलची न सोन्याची गाडी घरली गाडी जोरात, म्हणजे तळाला आणि सुट्टीला एक नंबर आहे, त्यामुळं गाडी जुळतीच. तळबीळ जोरात आहे, वरपर्यंत एकसारखी पळती, त्यामुळं काय घरणिकी बरोबर चांगली पळेल.
बरोबर बरोबर. मला एक सांगा की आतापर्यंत तुम्ही बैलांवरती एवढा खर्च वगैरे केला असेल, सगळं झालं असेल, असं तुमच्या कधी मनात आलं का हो की म्हणजे आपण बैल पाळला आणि चुकी वगैरे केली, आपण एवढा आपण खर्च करतोय, एवढ्या ठिकाणी आपण मैदानात जातोय, एक आठ ते दहा हजार रुपये खर्च करतोय, पण ह्याच्यातनं आपण निष्पन्न किंवा फळ वगैरे काय मिळत नाही, असं तुम्हाला कधी काय वाटलं कधीपर्यंत आतापर्यंत काय असं?
हा वाटतं जावा नाही का, बैल पळतोय पण आपल्याकडून थोडा पायरा चुकला किंवा नाही का, तर ह्याच्यातून आपल्याला थोडंसं वाटतं, पण खेळ या हारजीत होत राहते.
बरोबर बरोबर
पुढल्या वेळेस पायरा बदलून खेळायचं, हारजीत जीत तर राहणारच, बैल पळतोय आपला म्हणल्यावर बैलावर कॉन्फिडन्स आहे तेवढा आपला.
बरोबर बरोबर बरोबर. तर तुम्हाला मला एक सांगा की आता ही सगळी आपली टीम आहे, ह्या टीमच्या सगळ्यांची इच्छा वगैरे आहे आपली की जे आपलं फायनलचं कुठलं मैदान असेल त्या मैदानात राहायला पाहिजे. आता आपण ज्यावेळी बैल वगैरे इथून घेऊन वगैरे जातो त्यावेळी त्याचे काही वैशिष्ट्य असतात, म्हणजे मैदानाला जर घेऊन वगैरे जायचं असेल त्यावेळी त्याला आनंद वगैरे असा काय वाटतो काय?
हो, त्याला लगेच कळतं. पिकअप आली की तो गोट्यातून उभा राहणार. आज धुतलाय त्याला माहिती आहे उद्या पळायला जायचंय आपल्याला, तो पूर्ण फ्रेश राहतो.
हा हा बरोबर.
मैदानात गेल्यावर फ्रेश राहतो आणि गट पळून आला की बसतो, त्याला माहिती आहे सेमी पळायचे फायनल पळायचे, असं त्याला भरपूर हुशार आहे.
तर सुट्टी मेकर आपल्या बरोबर. दादा तुमचं नाव वगैरे सांगा पूर्ण काय.
माझं नाव मंगेश संतोष चव्हाण.
बर.
मी बोरसा आहे रामसवाडीचा, पण पिपळ्याला असतो आपलं मामाकडं.
बर. बरोबर. तर आता बैल वगैरे सुट्टीला वगैरे तुम्ही खाली घेऊन वगैरे जाता तर त्यावेळी तुम्हाला कोणत्या अडचण वगैरे येते? सुट्टीला वगैरे त्याला घेऊन गेल्यानंतर काय राहतं की काय काय बैल असतात की जागेवरती उभं राहते ते, काय काय बैल जागेवरती उभा राहत नाही ते, तर सुट्टीला कोणती त्याची काय अडचण वगैरे येते काय?
अडचण नाही, बैल लय हुशार आहे, लय शहाणा बैल आहे.
बरोबर.
फक्त रागिष्ट बी तितकाच प्रतिने जास्त तितकाच प्रतिने राग रागिष्ट आहे तो.
बरोबर.
हम्म.
मग आता मला एक सांगा की सुट्टीला ज्यावेळी तुम्ही हा.
म्हणजे त्याला कळतं आता आपल्याला पुढं जायचंय, आता सुटायचंय.
बरोबर.
मी इतकं हुशार आहे त्याला ज्ञान आहे.
बरोबर. म्हणजे आता खाली ज्यावेळी बैल सुटतो त्यावेळी सुट्टीला कुठल्या प्रकारचा काही त्रास वगैरे देत नाही तुम्हाला थोडक्यात?
नाही नाही, लय हुशार बैल आहे.
आणि असं काय सांगशील की म्हणजे ज्यावेळी सुट्टीला बैल सुटतो तर सुटल्यानंतर त्याचा तळ वगैरे कशा प्रकारे लागतो काय?
तर त्याला एकशे वीस स्पीड आहे खाणं.
खालून एकदम चांगल्या स्पीडनं आहे.
हा हा म्हणजे जाणार टाकून जाणार ते कोणी असू दे गाड्यात.
बरोबर.
हा, आणि जर तो दुसरा शेजारचा असेल, जर तो बाहेर जाणार असेल त्याला एका म्हणजे आत घेणार लगेचच, बाबा चल आपल्याला पळायचे आता, म्हणजे इतकं हुशार आहे तो.
हम्म. बरोबर. हा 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 हा. म्हणजे ब- पळण्याच्या दृष्टिकोनातून खालून सुटताना एक नंबर सुटतो या.
हा, म्हणजे आम्हाला कळत तसं आम्हाला माहित नाही की त्याच्या अंगावर तो कधी बाहेर गेलाय, असं कधी झालं नाही.
बरोबर बरोबर बरोबर. तर आता आपलं पुढचं मैदान कोणतं असेल काय, मैदानाचं नियोजन वगैरे हे ते काय असेल काय असं काय?
नियोजन आमचं तात्याच करतात.
बरोबर. तरी पण असं कोणतं पुढचं मैदान असं कुठलं मोठं मैदान असेल त्या मोठ्या मैदानात सोन्या वगैरे सगळ्यांना दिसेल बघायला मिळेल?
आपलं तर उन्हाळ्यातच पुसेगावचं मैदान आपलं मेन आहे.
बरोबर.
अशा बाकीचं मैदान तर खेळतोच आपण, एक नामांकित पुसेगावचं मैदान असं आपली अपेक्षा आहे.
हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर. ह्याच्यानंतर काय आपली कोणती काही नवीन खरेदी वगैरे किंवा काय असं काय असणार आहे काय सोन्यानंतर वगैरे या एक दोन चार महिन्यात वगैरे असं काय?
नाही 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 तसा काही प्लॅन नाही.
हम्म हम्म हम्म.
जोपर्यंत सोन्या आहे तोपर्यंत एकटाच सोन्या राहणार.
बरोबर. तर मित्रांनो, आपण सोन्याची एक उत्कृष्ट प्रकारे चांगली मुलाखत वगैरे घेतली, त्याच्यातून त्याच्या माध्यमातून एक चांगली बाईट घेतली आपण. तर त्यांची इच्छा आहे की घरणिकीच्या राजासोबत एकदा तो बैल पळावा म्हणून. घरणिकीच्या राजासोबत एकदा त्यांचं पळाल्यानंतर त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा असतील सगळ्या पूर्ण होतील. आणि मी युट्यूबच्या माध्यमातून त्यांना एक चांगल्या हार्दिक शुभेच्छा देतो की जे त्यांचं कोणतं पुढचं मैदान असेल, ज्या मैदानात त्यांची इच्छा असेल की बैल एक नंबरमध्ये राहावा, त्या एक नंबरच्या मैदानात बैल राहावा आणि त्यांच्या इच्छा आकांक्षा सगळ्यांच्या पूर्ण करावा. आणि या सगळ्या टीमनं आपल्यासाठी सगळ्यांनी वेळ दिला, त्यांच्या सगळ्यांच्याबद्दल धन्यवाद.